तर भावांनो, मेन विषय असा झाला की इथं आता पंचर काढायला आलो, पन्नास रुपये पंचर आहे म्हणले. विचार झाला मला पंचरचा, पन्नास रुपये पंचर, ते पण काढल्यावर सांगलं ते ना, तसं तर वीस रुपये दे, दहा रुपये वीस रुपये पंचर असते आपल्याकडे. काय करावं लागते, इलाज नाही तर काढायला लागते. मुंबई इथून राहिले एक हजार सत्तर किलोमीटर आणि एक हजार सत्तर किलोमीटर अंतर काहीच नाही मित्रांनो. हे असं म्हणजे एकदम असं खुशीनं सांगू राहिलो मी, कारण की एक हजार सत्तर किलोमीटर काय अंतर आहे रे. New blog. तर मित्रांनो, आता उठायला खूप जास्त टाईम झाला, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती आणि आता आठ साडेआठचा टाईम झाला. तर बघू शकता आपलं टेंट अजून लागला, सामान तर पडलेलं आहे. सूर्य बघा किती वर आलेत. चला आता लवकरात लवकर निघतो इथून, कारण मला खूप जास्त डोकं बी दुखू राहिलं होतं रात्री आणि तब्येत पण बरोबर नव्हती. तर पटापट आता आवरतो आणि समोर निघतो. एक अर्धा अर्धा तास लागेल कमी जास्त आवरायला. तर चला आवरतो पटापट. आवरलं बघू शकता, आता सायकलवरचं सगळं पॅक केलं आणि पंधरा ते वीस मिनटं लागले. चला निघूया मित्रांनो इथून, कारण की खूप वेळ झाला आज निघायले मेन म्हणजे. आणि गोवा इथून सहाशे किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर चला पटापट निघूया इथून. तर मित्रांनो, आपलं इथं रात्री पॉवर बँक लावलो, चार्जिंगला अठ्याहत्तर पर्सेंट झालं. सकाळी सकाळी लावलं होतं, सॉरी रात्री दुसरं वाला लावलं होतं. तर चला निघूया अजून. पॉवर बँक तर झाला आता अठ्याहत्तर पर्सेंट चार्ज, अठ्याहत्तर म्हणजे आजचा दिवस उद्याचा दिवस तर निघाला. तर बघू बघूया काय आहे. तर मस्तपैकी निघतो आता इथून. आता आठ साडेआठचा टाईम झाला, व्हिडिओ पण अपलोड केलं, बरं झालं लवकर झालं म्हणून. विषय झाला की हायवेन चाललो होतो, आपल्या सायकलचं मागचा पंक्चर झालं. हे बघू शकता हायवेच्या खाली उतरलो आणि डायरेक्ट सायकलचं पूर्ण चाक बसलो. हे बा पूर्ण चाक बसून गेलो. चालते मित्रांनो, काढतो आता पंक्चर. इकडे गावात आहे ना एक अर्ध्या किलोमीटरवर रोड आहे, तिथे सायकलचं एक पंक्चर दुकान आहे, तिथे जाऊन पंक्चर काढतो. चला जाऊया आता, सायकल तर लोटतच नाही लागेल, इलाज नाही आता काही. चला अभी अभी
सामान नहीं निकालेगा तो
नहीं, मैं ऐसे पकड़ के रखूँगा, कोई दिक्कत नहीं, जल्दी निकल जाएगा.
तो नहीं होगा ना.
हाँ ठीक है, गिरा दीजिए नीचे फिर चलेगा. तर मित्रांनो आता एक गाव लागलं, हे बघू शकता. तर या गावात तरी पंक्चर काढण्यासाठी दुकान आहे. तर म्हणलं चला पंक्चर घेऊ काढून, कारण की लय अडचण होत होती पंक्चरची. तर चला पंक्चर घेऊ आता पहिले काढून. तर पहिले पंक्चर काढून घेऊ. खरंच आता लय असं हे वाटू राहिलं की पंक्चरचं दुकान भेटलं म्हणून. तर चला घेतो आता.
अरे नहीं सुलाएंगे तो नहीं होगा यार, बात नहीं है, सुला दो उसको.
हो गया.
बस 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 पुढे जाऊ. तर मित्रांनो, विषय असा झाला आता की तिथे एक तर पंचर आहे, हे म्हणतात की गाडीचं पंचर आहे, इथं नाही निघणार आणि सायकल पण आपली पंचर आहे, तर की हवा मारून मग चेक नाही होऊ राहिली.
ഇതിന് നാൽപ്പതിനായിരം റുപ്യേൻ്റെ നാൽപ്പതിനായിരം റുപ്യേൻ്റെ സൈക്കിളാ
क्या चीज़ भाई अभी और मैं बोल रहा था कि निकाल दोगे नहीं तो आप ही पंचर?
भाई. इधर से वो इधर से <coughs> पाँच नहीं, पाँच वो पाँच किलोमीटर नहीं, इधर से एक किलोमीटर, एक किलोमीटर सीधा पूरा काट पूरा काट पूरा काट.
पाँच किलोमीटर. हाँ हाँ एक किलोमीटर ठीक है. प्रो गाड़ी बरं.
ये क्या है?
ये कैमरा है, मैं दिन भर जितना ट्रॅव्हल होता है सब कुछ रेकॉर्ड करता है. ठीक आहे. तर मित्रांनो, आपला प्रोकार्डली इथं जायचं आहे, अजून एक किलोमीटर आहे, तिकडे जाऊन आणि तिथं म्हणा ते सायकलचं दुकान आहे, तिथं तुम्ही पंचर काढा. तर चला मित्रांनो, जाऊया. आता सध्याची त्यांनी हवा मारून दिली. तर चला एक अर्धा किलोमीटर म- समोर आलो आणि दुकान बंद आहे, बघू शकता इथं दुकान आहे आणि ते पण बंद आहे. आणि हे म्हणले की इथं दुकान नाही आहे, दुसरं एकच दुकान आहे. तर चला आता वापिस जातो, एक गाडीचं पंचर काढतात तेव्हा दुकान आहे तिकडे, म्हणजे पुढे समोर, तिथं पाहू म्हणून काय आणतात तर, नाहीतर मग इलाज नाही आता काही, कारण की पंचरचं दुकानच नाही. किलोमीटरपर्यंत हवा चालली आणि इथं डबल हे झालं. आणि भाऊला विचारलं, भाऊ म्हणजे समोर एक दुकान आहे पंचरचं, इथं निघत नाही तर मोठ्या गाडीचं पंचर निघते. तर पाणी गिनी पिऊन घेऊ आणि मग नंतर समोर जाऊ, यांच्यातून थोडी हवा मारून घेऊ आणि नंतर समोर जाऊ आणि बघू पंचरचं दुकान कुठं आहे काय आहे. मित्रांनो, खरं सांगतो खूप अडचणी होत होत्या आणि प मेन गोष्ट म्हणजे माणसानं हवा मारायचे सुद्धा पैसे घेतले, दहा रुपये वीस रुपये जाऊ द्या म्हणलं, पण आपल्याला लवकरात लवकर पंचर काढायला दुकान भेटलं पाहिजे. त्या हायवेन चाललो होतो, तिथं पंचर दुकान भेटलं. यांना म्हणलं पंचरची किट आहे, ते म्हणलं किट नाही पण आम्ही पंचर काढतो. म्हणलं पंचर काढून द्या, काही विषय नाही. तिथे आपल्या सायकलचा पंचर काढवलं मित्रांनो, काढू द्या पंचर तोपर्यंत. चला थांबतो तोपर्यंत आता. चला, ऊनही खूप डेंजर आहे. तर भावांनो, मेन विषय असा झाला की इथं आता पंचर काढायला आलो, पन्नास रुपये पंचर आहे म्हणले. विचारात आला म्हणलं पंचरचा पन्नास रुपये पंचर, ते पण काढल्यावर सांगलं ते ना, तसं तर वीस रुपये दे, दहा रुपये वीस रुपये पंचर असते आपल्याकडे.
काय करावं लागते, इलाज नाही, आता काढायला लागेल. काढलं तसं तर जाऊ दे, द्यावं लागते ना आता. पन्नास रुपये पन्नास रुपये घेऊन चाललो. पन्नास रुपये पंचर तर गाडीचं नसते मित्र, गाडीचं असते पण या पचास रुपये पंचर तो गाड़ी का रहता है ना, पचास रुपये पंचर गाड़ी का रहता है ना,
गाड़ी का तो ज़्यादा है, बा, बाइक का जो स्कूटी है उसका सेवेंटी रुपीज़ है।
टू व्हीलर का कितना है फिर? Seventy rupees.
एक जगह का एक रेट है।
बघा मित्रांनो, पंचर सत्तर रुपये पंचर चालते. बघू काय होते. फक्त मुंबईतून राहिले एक हजार सत्तर किलोमीटर आणि एक हजार सत्तर किलोमीटर नंतर काहीच नाही मित्रांनो. हे असं म्हणजे एकदम असं खुशीनं सांगू राहिलो मी, कारण की एक हजार सत्तर किलोमीटर काय अंतर आहे रे. हां, एक हजार सत्तर किलोमीटर. आ, चला जाऊया मुंबईला. हर हर महादेव. तो मी सांगतो एवढं डेंजर ऊन आहे, खतरनाक ऊन आहे. म्हणलं थोडं काहीतरी थंड घ्यावं, नाही तर लय बेकार हाल होऊन जाईल. मला खरं सांगतो इकडे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. पंचेचाळीस डिग्री म्हणजे खूप जास्त होते खरं तर. अटी काहीतरी थंड दिसलं मला, रस्त्याने चाललो होतो, म्हणलं चला काहीतरी घेऊन घेऊ. हो पहिले काय आहे तर. अंकलजी माझा आहे, माझा माझा नाही आहे. हाँ माझा नहीं है, माझा इसमें दोनों ही है. हाँ ठंडा है, हाँ ठीक है, ये वाला है लगे. मित्रांनो इथे बसून पितो आता, कारण की खूप जास्त गरमी होऊ राहिली आता खरं तर. कितनी काय भाऊ?
दस रुपया.
दस रुपये. ठीक आहे,
सेवन सेवन बीस रुपया.
बीस रुपये ठीक आहे सर. चला मित्रांनो हे पितो आता. तर मित्रांनो गेल्या अर्धा तास झाले ट्रॉफिकमध्ये, बघू शकता तिकडे साईडनं किती ट्रॉफिक आहे, या साईडनं खूप ट्रॉफिक होतं. आणि मी आता थोडं ट्रॉफिकच्या समोर निघलो मेन म्हणजे. आणि हे बघू शकता मागे किती ट्रॉफिक आहे. मागे बस आहे ना ते आडवी लावली आहे, त्याच्यानं अजून ट्रॉफिकच आहे इकडे. आणि ऊन तर एवढं डेंजर आहे की विचारू नका. तीन साडेतीन वाजत झाले तरी पण ऊन खतरनाक आहे. आता समोर पण परत ट्रॉफिक लागलं. हे बघा तसं आपल्या सायकलचं काही टेन्शन नाही, आपण कुकडून टाकतो सायकल खालून वरून इकून तिकून. ओके, निघली आपली सायकल सगळ्याच्या पुढे ट्रॉफिकची. चालला होता तिकून मागून रोड चालला आहे आणि तिकून आपण इकडे साईडनं आलो. कशासाठी? परमिशन विचारायसाठी. इथं पेट्रोल पंप आहे, म्हणलं हायवेवर काही सापडणार नाही, म्हणलं पेट्रोल पंपावर परमिशन विचारू. तर चला आडीला येईल विचारू परमिशन काय होते तर. जर परमिशन भेटली तर अडी थांबू, नाही तर मग बघू काय होते तर. तर चला बघतो परमिशन. पंपावरती आलो, पण इथं आपल्याला थांबायला परमिशन भेटली नाही. ते म्हणले की इथं रात्री थांबायला अलाउड नाही आहे. तर ठीक आहे, काही विषय नाही. आपण आता इथून पाच ते दहा किलोमीटर अजून पेट्रोल पंप आहे, तिथपर्यंत जाऊन बघू. तर चला जाऊया इथून आता. विषय असा झाला की पेट्रोल पंपावरती आपल्याला परमिशन नाही भेटली आणि जिथले जे कर्मचारी आहेत ते बिहारचे आहेत आणि बिहार विकास भाऊ पण तिथले जात. आणि त्यांचं बोलणं झालं, मग ते म्हणले काही विषय नाही, म्हणले तुम्ही आमच्या रूमवर चला म्हणले, आणि उद्याचे दिवस म्हणजे आजच्या दिवस राहा, उद्या सकाळी चालले जा. मग ते तरी बरं झालं. तर चला काही विषय नाही, फार चांगली गोष्ट झाली. तर तर ते आता सध्या त्याची ड्युटी सहा वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत वेट करायला सांगला देना. आता पाच वाजले, अजून एक घंटा काही विषय नाही आरामात, आणि नंतर जाऊया त्यांच्या रूमवर. तुम्हाला पण दाखवतो. मोठं की ते म्हणले तू काही टेन्शन नको घेऊ, आमच्या रूमवर चाल आणि रूमवर राह, रूमवर झोप आणि उद्या सकाळी निघून जा. म्हणजे कसं एक खरंच एक आपुलकीचपणा आता काय म्हणलं जाईल बाकी. तर ते म्हणले दोन मिनटं थांब, सुट्टी व्हायला बस सहा वाजले, सहा वाजेला डायरेक्ट सोडता येत नाही, एक दोन मिनटं थांबा लागते. म्हणलं काही विषय नाही, थांबू शकतो तेवढा. पीछे लुक अंकल. तर दोन मिनटं थांबतो आणि ते सोबत आल्यावर त्यांच्यासोबत जातो मित्रांनो. तर खरंच एक वेगळंच वाटू राहिलं खरं एक. अरे यार एक खरं जे मी सांगतो आपल्याकडचे जे तिकडल्या प आपल्या पट्टीतले लोक आहेत ना तिकडे तिकडे फार चांगली गोष्ट आहे इकडल्यापेक्षा. तर चला आता जातो, थोडा वेळ लागेल त्याच्यासोबत यायला, ते यायला आले की लगेच निघतो. ते जे मॅनेजर आहेत ते मॅनेजर विचारू राहिले त्याला की हा पोरगा कुठे राहील, तर ते ना आम्ही सांगलं की आता आम्हाला माहीत नाही तो काऊन बसेल आहे तर, पण ते म्हणले थोडा पुढे जा आणि मी मागून येतो. तर म्हणलं जाऊ द्या काही विषय नाही, तसे जर विषय असला तर तर चला लगेच जातो आपण पुढे, ते येतील मागून आपल्या. त्याचा नंबर घेऊन गेला तर ते म्हणतात तुम्हाला फोन करतो. तर आपण आलो आता तिथं, ते बघू शकता त्या भाऊची रूम, म्हणजे जे की त्या पेट्रोल पंपवाल्यांनी यांना स्टे करायसाठी आहे. तर ही अशी रूम आहे सगळे सगळे भाऊ इथं. और कितने लोग रहते भैया जी यहाँ?
नहीं, हिंदी वाला तीन आदमी है, बाकी ऊपर में रहता है कर्नाटका वाला।
कर्नाटका.
हाँ,
ओके, मतलब टोटल कितना?
कर्नाटका वाला छः आदमी है।
छः आदमी. छः और आप कितने?
हाँ, छः। मैं तीन आदमी है।
तीन आदमी. मग इथं सहा आणि तीन नऊ माणसं राहतात कमी जास्त भावांनो. अशी काहीतरी जागा आहे मस्तपैकी. इथे यांना गॅस गीस सगळंच सुविधा प्रोव्हाइड केली आहे त्यांना. तर चला आता थोडा आराम करतो, कारण की खूप जास्त थकलो मी सकाळपासून. तर चला जेवण पण बनवू लागायचं भाऊला, जेवण पण बनवू लागू थोडा वेळ. आता हे भाऊ बनवू राहिले खिचडी, बघू शकता. भाई क्या बना रहे हो? खिचड़ी सब्जी बना रहे हो?
नहीं, सब्जी नहीं।
किस चीज़ की?
ये शिमला है, आलू है.
ओके.
आप बोला अंडा नहीं खाता.
तर मित्रांनो, आता शिमला मिरच आहे आणि आलूची ही भाजी बनवून राहिली. तर चला, आता इथं आलो, मस्तपैकी जेवण घेऊन करू. हे बघू शकतो.
हम्म, आप आप बोला अंडा नहीं खाता है ना, इसके लिए.
हम्म? हाँ, नॉनवेज नहीं खाता भाई. म्हणले की पहले जैसे भाई बोले, भैया बोले कि तुम नॉनवेज खाओगे, अंडा वंडा बनाओगे?
हाँ.
बोला अंडा नहीं खाऊंगा मैं. तो भैया ने अ, मेरे लिए शिमला मिर्च और ये अ, जो आलू की सब्जी आलू की सब्जी बनाई कि बोले कोई बात नहीं, मैं बना देता हूँ, दिक्कत नहीं है.
हम्म.
तो बना रहे भाई, thank you इतना करने के लिए.
जी, भाई के लिए मैं आलू में और शिमला मिर्ची का सब्जी बना रहा हूँ.
ओके, तर चालते मित्रांनो, बनवू दे आता भाजी, बघतो मी पण. ठीक आहे, एवढं मला तर काही भाजी ठीक आहे.
बाय.
बघू शकता, ते बोलले की तू काहीच नको करू, तू फक्त आणि फक्त थांब माझ्याजवळ, मी करतो सगळं. तर खरं एक बरं वाटलं मस्त पैकी. तर चला, आता चपात्या करता तोपर्यंत आपण इथंच उभे आहे. भाई जी, कुछ बोलना चाहोगे मेरे बारे में?
भाई के लिए यही बहुत काफी है जो मैं अपना रूम पे रख लिए हैं. धन्यवाद इसके लिए.
ओके भाऊ.
मैं अपना हेल्प कर दिए पूरा, अपना तरफ से जितना हो सका उतना हेल्प किए हैं भाई को.
हम्म, हम्म.
ठीक है, रात भर को लिए इधर जगह दे दिए हैं. अभी खाना बना रहे हैं, दोनों भाई मिलके साथ में खाएंगे.
का नाही नाही, बरोबर. तर चला मित्रांनो, बनून राहिले भाऊ आता. तुम्हाला माहिती जसं की मी भाऊच्या रूमवरती आलो थांबायला, तर भाऊनं स्वयंपाक केला. बघू शकता, शिमला मिरचीची भाजी आणि आलूची भाजी आणि चपात्या केल्या. आणि मी म्हणलं थोडीफार मदत करू का, तर म्हटलं मदत नाही करू तुम्ही, आता प- पाहुणे आमच्यासाठी, त्याच्यामध्ये मदत घेतो काही ना करू, तुम्ही आरामात बसा. तर भैयाजी, कुछ बोलना चाहोगे?
जी, भैया को हमने जो मदद हुआ हमारे तरफ से वो मदद हमने किया. रात भर को आराम को रास्ता दिया, जगह दिया, आराम करेगा रात भर, मॉर्निंग में निकल जाएगा छह बजे को. धन्यवाद.
हा जी भाऊ. तर मित्रांनो, असा काही विषय आहे. त्यांना म्हणलं कसं अं, या म्हणले जेवण घेऊन करा, मी बनवतो सगळं, काही टेन्शन नाही. तर त्यांनी स्वयंपाक बनवला, पाहू शकता. चला मित्रांनो, जेवण करतो आता. हर शकता, इथे सायकल लावली आणि आता जेवण केलं की जे की भाऊन आपले आपल्यासाठी भाजी भाकर बनवली होती. भाऊ आता जेवण करून सध्या आणि आपलं तिकडे बाजूला त्यांच्या मागे आपण ते हे टाकलं जे की आपलं स्लिपिंग बॅग, योगा मॅट सगळे. तर चला, आता थोडा आराम करतो आणि इथं सायकल. तर नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हर हर महादेव.